लोकसभेचे विरोधी पक्षनेता श्री rahul gandhi यांच्याबद्दल eknath shinde गटाचे आमदार गायकवाड यांनी अपशब्द वापरल्याच्या निषेधार्थ आज solapur शहरामध्ये भीमशक्ती सामाजिक संघटनेच्या वतीने उग्र निदर्शने करण्यात आलेली आहे. आज या ठिकाणी काही कार्यकर्ते आहेत, त्यांच्याकडून जाणून घेऊयात की त्यांची मागण्या काय आहेत. काय सांगाल, कशा संदर्भात आंदोलन केलं आपण?
आज solapur शहरामध्ये शहर जिल्ह्याच्या वतीनं भीमशक्ती सामाजिक संघटनेच्या वतीनं भीमशक्ती सामाजिक संघटनेचे संस्थापक अध्यक्ष खासदार चंद्रकांत हंडोरे साहेब यांच्या आदेशानुसार solapur शहर जिल्ह्याच्या वतीनं लोकसभेचे विरोधी पक्षनेते rahul gandhi यांच्याबद्दल बुलढाण्याचे आमदार sanjay gaikwad यांनी जे अपशब्द वापरून ज्या संसदमध्ये आहे, ज्या विधानसभेचा त्यांनी अपमान केलेला आहे, त्या आमदाराच्या लायकीचे नाहीत. आणि त्यांनी जी वक्तव्य केलेले आहेत की rahul gandhi यांची जीभ कोण छाटून आणेल त्याला मी 11 लाख रुपये असं बक्षीस देतो. आणि बुलढाण्यामध्ये मुख्यमंत्र्याचा जो कार्यक्रम आहे त्या कार्यक्रमाला जर कोण विरोध करेल त्याला मी गाडून टाकल्याशिवाय मी सोडणार नाही, अशा पद्धतीनं जे वक्तव्य केलेलं आहे ते अशोभनीय वक्तव्य आहे. तरी चंद्रकांत हंडोरे यांनी जो संपूर्ण महाराष्ट्रभर जो आदेश दिलेला आहे की संपूर्ण महाराष्ट्रामध्ये भीमशक्ती सामाजिक संघटनेच्या वतीनं आंदोलनाची मालिका सुरू झालेली आहे. जर का या sanjay gaikwad कारवाई झाली नाही तर भीमशक्तीला याच्यापेक्षा उग्र स्वरूपाचे आंदोलन करावं लागेल आणि त्याला जर काय वेगळं वळण लागलं तर त्याची जबाबदारी मात्र प्रशासनावर राहील, असं भीमशक्ती सामाजिक संघटनेच्या वतीने मी प्रशासनाला इशारा देतो.
असाल की कशा प्रकारे eknath shinde गटाचे आमदार गायकवाड यांच्या विरोधात सोलापुरात काही कार्यकर्ते उग्र स्वरूपाचे आंदोलन केलेले आहे. येणाऱ्या काळात हे आंदोलन तीव्र स्वरूपाचं करणार असल्याची माहिती यावेळी कार्यकर्त्यांनी दिली आहे. rajniti news चॅनलसाठी मी फयाज शेख, solapur.